अरे आज तुम्ही ओबीसींच्या हातामध्ये सत्ता द्या ना. जेवढे मुख्यमंत्री महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचे झाले तेवढे जर मुख्यमंत्री ओबीसींचे झाले असते तर या महाराष्ट्रातल्या गरीब मराठा समाजांना ओबीसी नेत्यांनी आरक्षण दिलं असतं. आज ही वेळ आली नसती. असती का ही वेळ आली? अरे एवढे वेळे तुम्ही मुख्यमंत्री झाला, मराठा समाजाला काही दिलं नाही. मराठा समाजाला आमचा विरोध नाही, मराठा समाजाच्या आरक्षणाला आमचा विरोध नाही, पण ज्या पद्धतीनं दादागिरी चालू आहे त्या सगळ्या गोष्टीला आमचा विरोध आहे. आणि म्हणून ओबीसीच्या आरक्षणाला अजिबात धक्का लागता कामा नये ही तर भूमिका आमची आहे. पण चुकीच्या पद्धतीनं तुम्ही जे दाखले देताय, चुकीच्या पद्धतीनं भुजबळ साहेबांनी सगळे पुरावे तुम्हाला दिले की कशा पद्धतीनं तुम्ही ओबीसीचे दाखले देताय, कुणबीचे दाखले देताय. आणि म्हणून माझी मागणी आहे की ज्या शिंदे समितीच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये कुणबी दाखल्यांचं वाटप सुरू आहे ती शिंदे समिती तात्काळ बरखास्त केली पाहिजे. शिंदे समितीनं जेवढे दाखले दिलेले आहेत त्या दाखल्यांचं पब्लिक ऑडिट झालं पाहिजे. त्याच्यावरती आक्षेप घेण्याचा अधिकार या महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेला असला पाहिजे. आणि म्हणून त्याचा पब्लिक ऑडिट करा, श्वेतपत्रिका काढा, किती लोकांना तुम्ही दाखले दिलेले आहेत. अरे मराठा समाजाचा स्वभाव अन्याय करणाऱ्याचा नाही आहे. ही महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला माझं आव्हान आहे, विनंती आहे, अरे तुम्ही तुमची स्वतःची आब कुणाच्या तरी नादाला लागून घालवू नका. तुम्ही तुमच्या स्वतःची एक आब आहे, ती आब तुम्ही राखा, कुणाच्या तरी नादाला लागू नका, हातात काही मिळणार नाही. माननीय छगन भुजबळ साहेबांनी जो लढा उभा केलाय ना, याला विचाराचा अधिष्ठान आहे. उगाच उठले आणि म्हणून लढ्याला सुरुवात केली असा त्याचा अर्थ नाही मित्रांनो. त्यांनी जो लढा उभा केलाय तो संविधानाला धरून लढा आहे. त्यांनी जो लढा उभा केलेला आहे तो महाराष्ट्रातल्या 346 जातीच्या अस्तित्वाचा विषय आहे. आणि म्हणून त्या लढ्याला एक वैचारिक अधिष्ठान आहे मित्रांनो.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.